मी दिनेश दळवी. आज अन्साय वेलनेसचं एक नवीन क्लिनिक पुणे परिहार चौक, औंध या ठिकाणी याचं उद्घाटन झालेलं आहे. पाठीच्या मणक्याच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी, म्हणजे ज्यांना back pain, neck pain, tingling, numbness, weakness हे हो- होत असतं, अशांना without medicine, without injection, without surgery एक प्रभावी उपचार म्हणून स्पायनल डिकम्प्रेशन ट्रीटमेंट ही दिली जाते. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून डेव्हलप कंट्रीमध्ये, अमेरिका, लंडन, कॅनडा, ऑस्ट्रेलियामध्ये या ट्रीटमेंटचा, या उपचाराचा प्रभावीपणे उप उपयोग केला जातो. त्या ठिकाणी ॲथलीट्स असतील, सेलिब्रिटी असतील किंवा कॉमन मॅन असतील, ते या ट्रीटमेंटचा उपयोग करतात आणि पाठीच्या मणक्याची सर्जरी टाळण्यासाठी हा उपचार यू एसमध्ये, लंडनमध्ये, कॅनडामध्ये केला जातो. भारतामध्ये अन्साय वेलनेसची स्थापना करून वेगवेगळ्या राज्यांमध्ये, अ, वेगवेगळ्या क्लिनिकमध्ये या ठिकाणी ही ट्रीटमेंट दिली जाते आणि जास्तीत जास्त लोकांनी पाठीच्या मणक्याची काळजी कशी घेतली पाहिजे, प्रॉब्लेम होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, ही आपलं अ, आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि जर कुणाला डिस्कचा प्रॉब्लेम झाला, पाठीच्या मणक्याची मानेला किंवा कमरेला जर त्रास झाला, हं, तर त्या ठिकाणी काय केलं पाहिजे, काय करू नये, औषध, इंजेक्शन, ऑपरेशनशिवाय स्पायनल डिकम्प्रेशन ट्रीटमेंट ही नॉन सर्जिकली आहे, नॉन इन्व्हेजिव्ह आहे, कॉस्ट इफेक्टिव्ह आहे आणि रिस्क फ्री आहे. ही सर्व जाणून घेण्यासाठी तुम्ही W W W Ansai wellness dot com यावर जाऊन माहिती घेऊ शकता. आणि क- पुण्यामध्ये औंध आणि खराडी या दोन ठिकाणी आपले क्लिनिक आहे. भारतामध्ये क्लिनिक जे आहेत ते मुंबईमध्ये सात क्लिनिक आहे. मुलुंड, कल्याण, वाशी, अंधेरी, कांदिवली, प्रभादेवी, अ, घाटकोपर या ठिकाणी क्लिनिक आहे. पुण्यामध्ये दोन आहेत. नाशिक, नागपूर, हैदराबाद, सोलापूर, कोल्हापूर, अ, बँगलोर, पटना या ठिकाणी, प्लस दुबई आणि काही महिन्यामध्येच आपण अमेरिकेमध्येही आपले काही क्लिनिक सुरू करतो आहे.
भारतामध्ये कुठल्याही औषध, गोळी, इंजेक्शनशिवाय, कुठल्याही साईड इफेक्टशिवाय पाठीच्या मणक्याची मणक्याच्या त्रासाची ट्रीटमेंट करता येते आणि याने पेशंट क्युअर होतो, कायमचा बरा होतो, हे सिद्ध केले आहे American non surgical spine institute म्हणजेच एन सी वेलनेस सेंटरने. नमस्कार, मी मंगेश कदम, व्यवस्थापक, एन सी वेलनेस सेंटर, आज आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण एन सी वेलनेसचे नवीन केंद्राचं उद्घाटन अ, परिहार चौक, औंध येथे करत आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याकडे अनेक मान्यवर आज उपस्थित राहिलेले आहेत. सर्वजण आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यासोबत आमचे इतर पेशंट आणि स्टाफसुद्धा आहे.
मी जेव्हा मला स्पाईनचा त्रास चालू झालं होतं, तेव्हा मी खूप मेडिसिन घेतलं आणि मेडिसिन घेऊन दीड वर्षापर्यंत मी जे हे खूप त्रासमध्ये होतं. मला इंस्टाग्रामवर एन सी वेलनेसबद्दल माहीत पडलं आणि तेव्हा मी इथं येऊन एक ट्रीटमेंट घेऊन आणि आत्ता कंडिशनमध्ये मी खूप बरं झालेलं आहे. आणि आज मी ट्रॅव्हलिंग वगैरे सगळे करतो आणि मला काही त्रास नाही आहे. जे काय आहे, थोडंफार त्रासमुळे मी यांना कॉन्टॅक्ट करतो आणि मला खूप हे छान वाटतं.
की आज मी स्वस्थ होऊन बाहेर फिरतो.
मंगेश सर यांनी ही संकल्पना प्रथमच भारतात आणली आणि अतिशय चांगल्या प्रकारे लोकांना एक लोकसेवा मिळावी हा हेतू मनात ठेवून त्यांनी जे लोकांची सेवा करायला सुरुवात केली, त्याच्याबद्दल मी खूप खूप त्यांना शुभेच्छा व त्यांचं अभिनंदन करतो.
ट्रीटमेंट आपली जी देतो आपण त्याच्यामध्ये मेडिसिन्स नाही आहे. सो कोणतेही साईड इफेक्ट न होता तुम्ही ठीक होणार आहात. आणि सर्व पेशंटला मला हेच म्हणायचं राहतं, जेव्हा तुम्ही येताना मन मोकळं हे घर समजून या आणि झोपायचं आहे म्हणजे आराम करा. इथे येऊन फक्त आराम करा, बाकी सगळं आम्ही स्टाफ आणि फिजिओथेरपिस्ट तुम्हाला जे सांगतील ते बरोबर फॉलो करा, तुम्ही नक्कीच ठीक व्हाल आणि ऑपरेशनची कदाचित गरज पण पडणार नाही.
मंगलप्रसंगी आज हा आपण पुण्यामध्ये अतिशय भव्य असा हा अन्सी वेलनेसचा नवीन इनॉग्रेशन करत आहे. त्याच्यामध्ये आयुष्य हे पहिल्यांदाच मिळत असतं जीवनामध्ये आणि जीवनामध्ये करताना आपण कसं चांगलं जगलं पाहिजे, ते एक उद्देश असतो की आपण हेल्दी जगलं पाहिजे, दुःखी राहिलं नाही पाहिजे. तर हे सगळ्याचं जे ह्याचे मोटिव्ज आहे वेलनेसचं की हे कमर्शियल नाही आहे. ॲक्च्युली बरेच हॉस्पिटल कमर्शियल लोकांना एक्सप्लॉईट करतात. एकमेव अशी संस्था आहे, ऑर्गनायझेशन आहे की जे लोकांना object of life is to be happy and the way to be happy is to make others happy. आपल्या सगळ्यांचं दुःख कमी कसं करता येईल, आप म्हणजे कसं तुमचं एक्सप्रेशन थांबवता येईल आणि तुमचं लाईफ कसं म्हणजे जगता येईल. कारण तुम्ही जर सगळे चांगले राहिले तर देशाची प्रगती होऊ शकेल.
जवळपास पाच हजारापेक्षा नाही की जास्त कन्सल्टेशन केले आहेत आणि पुण्यामध्ये जी विजिबिलिटी किंवा पुण्यामध्ये जे सगळं काही नाही का त्यांनी कार्य केलं आहे, ते कार्य खरंच अ, आम्हाला प्रोत्साहन देणार आहे. म्हणजे पूर्ण एन सी टीम जी आहे त्यांना प्रोत्साहन देणार आहे. कधी अ, आम्हाला जर इन्स्पिरेशनची गरज वाटली तर आम्ही पुण्याला येतो. ते तसं मंगेश सर नाही का खरंच काम करत आहेत आणि खरंच एन सीच्या ह्या सगळ्या हे हे आपलं असं पहिलं क्लिनिक आहे जे तीन हजार स्क्वेअर फीटचं आहे आणि पूर्ण इथे फॅसिलिटीज आपण एका ती प्रोव्हाइड केलेली आहे. आणि याच्यासोबतच आपण अम, काही दिवसामध्ये स्पाईनसोबतच नाही का नीची पण नाही का ट्रीटमेंट इथे सुरू करणार आहे.
ज्यावेळेस आम्हाला माहीत असतं की आमचे पेशंट्स ठीक होणार आहेत, त्यावेळेस आम्हाला एक वेगळंच मोटिवेशन मिळत असतं. कॉल्स येतात खूप सारे पेशंटचे, ते सांगत असतात त्यांना किती पेन आहे आणि त्यांच्या बोलण्यावरनं ते पेन आम्हाला जाणवतं की यार हा माणूस किती त्रासात आहे. आणि ज्यावेळेस आम्हाला माहिती असतं की ते क्लिनिकमध्ये आले आणि ते बरे होणार आहेत हे आम्हाला माहीत असतं. आणि ज्यावेळेस ते बरे होतात ते आम्हाला फोन करून सांगतात की सर मी बरा झालो आहे, ते माझ्यासाठी एक विनिंग मोमेंट असतं की जेव्हा आमचे पेशंट आम्ही बघतो त्यांना त्रासात असतात, चालायला येत नाही आणि नंतर आम्ही बघतो की ते एकदम फिट झालेले असतात. ह्याच्यासारखं दुसरं दृश्य नाही आहे आमच्यासाठी.
ऑलरेडी the patient पेनमध्ये असतो जेव्हा पेशंट आपल्याकडे येतो आणि as a A P H मी सांगेल की पेशंट ऑलरेडी फ्रस्ट्रेटेड असतोच because of the pain. So ते डिफिकल्ट तर असतंच, बट जो एंड एंडला जेव्हा ते पेशंटला रिझल्ट येतो आणि जो पेशंटचं ते रिलीफ असतं, सो आणि जेव्हा पेशंट लाईक स्टार्टिंग स्टार्टिंगला पेशंटचं असं असतं की नाही येतं रिलीफ नाही, मान- कारण पेशन्स लेवल नसतो, म्हणजे संपलेला असतो because of the pain.
But in between the sessions जेव्हा पेशंट आपल्याला आम्हाला येऊन सांगतात की येस, मला आज खूप छान वाटतं आहे, तर त्या पिरियडमध्ये पेशंटला काउन्सिलिंग करणं, परत त्यांना मोटिवेट करणं आणि नंतर मग त्यांना धीर आधार देणं, हे सगळं अ, असतं. आणि नंतर मग जेव्हा फायनली पेशंटकडून हे ऐकायला मिळतं की yes, thank you so much, तुम्ही आम्हाला हे एक्सप्लेन केलं आणि अ, आता आम्हाला रिलीफ आहे आणि आता खूप छान वाटतं आहे.
जो माझा वर्क कल्चर आहे आत्ताचा, तो कंटिन्युअस बसण्याचा आहे.
हं, हं. बर.
मॅक्सिमम वेळेला मी बसून असतो. मी I T कंपनीमध्ये आहे आणि ॲडमिनिस्ट्रेशन बघतो. म्हणजे लॅडरवरती चढणं वगैरे असं सगळे कामं असायचे.
अच्छा.
त्याच्या अगोदरचं जे माझं वर्क कल्चर होतं ते सर्व्हिस एरियामध्ये असल्यामुळे मी बायकिंग खूप जास्त केली. म्हणजे बाराही महिने मी बायकिंग करत होतो.
ओके.
पेन होता पण मी त्याला दुर्लक्ष करत करत होतो नेहमीच. खूप जास्त त्रास व्हायला लागला. म्हणजे अक्षरशः थोडंसं जरी चाललं तरी माझे दोन्ही पाय लॉक होऊन जायचे. फेसबुकवरती जस्ट रील्स वगैरे स्वॅप करताना मला हे अन्साई वेलनेस किंवा अन्साईचं रेफरन्स दिसला. नंतर मला जे काही कन्सल्टेशन दिलं डॉक्टरांनी ते पण मला सॅटिस्फाईड वाटलं आणि मी ट्रीटमेंट सुरू केली. आज साधारण पंधरा दिवस झालेले आहेत माझे, म्हणजे पंधरा थेरपी झालेली आहे आणि I am feeling lot better right now. Yes, lot better right now.
Okay, okay.
आपण एवढंच आहे की जे डूज अँड डोन्ट्स आहे त्याच्यामुळं मी जास्त चालून बघत नाही आहे, कारण मला सांगितलेलं आहे की तुम्ही आत्ता काही करू नका, जे डूज अँड डोन्स आहेत या एक्झॅक्टली एक्झॅक्टली नाही, बिलकुल नाही.
हं. ट्रीटमेंट संपल्यानंतर ते हो अगदी होऊन जाणार तुमचं ते.
मी औषधं सगळे टोटली बंद केले, झिरो झिरो औषध. फक्त मी पाणी जे जशा पद्धतीने सांगितलं आहे that I am consuming properly.
हं, हं. हं, हं. हं.
आणि
एल फोर एल फाईव्ह मधली चकती जी आहे ती सरकलेली होती. एम आर आयमध्ये ते स्पष्ट झालं. त्यानंतर किरकोळ फिजिओथेरपी सुरू केली, पण त्याच्यामध्ये काही फरक पडला नाही. मग ऑपरेशनमुळे शंभर टक्के कव्हर होईल याची मला स्वतःला काही खात्री वाटेना, म्हणून मी दोन तीन डॉक्टरांच्याकडे परत कन्सल्ट केलं. मला नातेवाईकांच्याकडून एन सीची संदर्भ मिळाल्यामुळे मी कदम सरांच्याकडे, मंगेश कदम सरांच्याकडे संपर्क साधला आणि त्यांनी मग त्यांचे जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांच्याकडे मला चेकअप करून घेतलं.
बरं.
एक महिना ट्रीटमेंट रेग्युलरली झाल्यानंतर मला साठ टक्के फरक जाणवला. नाही, इंजेक्शन वगैरे असं काही नाही आहे.
इंजेक्शन.
रोबोटिक मशिनरी ज्या आहेत यांच्यावर ट्रीटमेंट घेतली आणि असिस्टंट डॉक्टर्स जे आहेत त्यांच्याकडून फिजिओथेरपी सुरू झाली.
हं, हं. अच्छा. हं, हं.
त्यातून मला साठ टक्के कव्हर झाल्याचा अनुभव आला.
हं, हं.
उठून उभा राहिलं की पाच मिनिटानंतर परत पेन्स यायच्या, त्यामुळे मला काहीच म्हणजे डॅमेज झाल्यासारखंच झालं होतं मी थोडक्यात.
हं, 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 हं. हं, हं.
या ट्रीटमेंट मी आता मला नव्वद टक्के मी कवर आहे. त्यामुळे एनसीची ट्रीटमेंट ही मला अतिशय उपयुक्त ठरली.
दोन तीन महिन्यापूर्वी मला काही एक जड वस्तू होती, ती उचलल्यामुळे मला मानेचा त्रास सुरू झाला, हात दुखायला सुरुवात झाली आणि वैयक्तिक दृष्ट्या मी बिझनेस करतो, माझा एक बिझनेस आहे आणि बिझनेस आहे म्हटल्यावरती तिथे मला ट्वेंटी फोर बाय सेवन देणं गरजेचं होतं. त्यानंतर माझं जे फॅमिली लाईफ होती, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या डिस्टर्ब व्हायला सुरुवात झाली होती. मी जवळजवळ आठ दिवस बसून होतो, रात्री झोपत नव्हतो, एवढा माझा हात दुखायचा, मान दुखायची. मला फेसबुकवरती अन्सी वेलनेसची ॲड दिसली, जाहिरात दिसली, त्या अनुषंगाने पूर्ण ट्रीटमेंट घेतली वीस बावीस दिवसाची. ती ट्रीटमेंट घेत असताना माझे पेन किलर कधी बंद झाले हे मला स्वतःलाच कळलं नाही. आणि डॉक्टर सर किंवा मॅनेजर सर जसे म्हटले होते की दहाव्या दिवशी मी तुला तुझ्या पायावरती उभा करेन, आणि अगदी तसंच झालं. आणि पेन जसे जसे कमी झाले, सरांनी फक्त सांगितलं की हे जी ट्रीटमेंट आहे ह्या ट्रीटमेंटमुळे तुझं जे पेन आहे, तुझा जो आजार आहे हा पूर्णपणे बंद बरा होईल, पण त्याच्याकरता काही एक छोटे छोटे जे प्रिकॉशन्स आहेत ते आपल्याला घेणं गरजेचं आहे. म्हणजे नॉर्मल व्यायाम करणं, कुठली जड वस्तू न उचलणं, जे डिकॉम्प्रेशन ज्याला म्हणतात त्यांच्या लँग्वेजमध्ये, ज्याला आपण लेमन लँग्वेज ट्रॅक्शन म्हणतो, ते अतिशय सुंदर आहे. जिथे त्रास होता ना तिथेच फक्त त्यांनी ते डिकॉम्प्रेशन केलं, त्याच्यामुळे तो त्रास आहे ना बाकीच्या शरीराला काही नाही झाला. अतिशय सुंदर प्रकारे ट्रीटमेंट झाली. सगळा स्टाफ खूप फ्रेंडली आहे, सगळेजण त्रास समजून घेत होते पेशंटचा की त्यांना खरोखर किती दुखतं आहे आणि त्यासाठी ते लोक इथे आले. त्यामुळे प्रत्येकाला अगदी आपल्या लहान बाळासारखं ते जपत होते की मी बघत होतो वयस्कर लोक होते, त्यांनाही की मावशी तुम्ही इथे बसा, आजी इथे बसा, असं करा तसं करा, सगळं ट्रीटमेंट व्यवस्थित समजून सांगत होते. मला अतिशय आवडली ती ट्रीटमेंट. I really recommend की ज्यांनाही पाठीचा त्रास आहे, मानेचा त्रास आहे, त्यांनी नक्की एकदा एनसी वेलनेसला येऊन भेटा. तुम्हाला नक्की इथे चांगला सुधारणा होईल तुमच्या तब्येतीमध्ये.